नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम, दमयंती मासिक आणि दमयंती युट्यूब चॅनल यामार्फत आज केलेला हा चित्रित केलेला चित्रफीत व्हिडिओ आपणासमोर सादर करत आहे. मौजे बोडकेवाडी येथील तरवडी या शिवारामध्ये माझी ही शेत जमीन आहे. या ठिकाणी नाला बिल्डिंग आहे. या ठिकाणी डाळिंबाची लागवड केलेली आहे, भुईमुग आहे आणि मकेची लागवड करून हे डाळिंबाची लागवड केलेलं क्षेत्र आणि शेवटी 3 नंबरला रस्त्याच्या लगत दिसतंय त्या क्षेत्रामध्ये बाजरीची पेरणी केलेली आहे आणि पुढील 2 तुकडी जी लांब अंतरावरती दिसत आहेत इथंही बाजरीची पेरणी केलेली आहे. त्याचप्रमाणे या असलेल्या क्षेत्रामध्येही बाजरीची पेरणी केलेली आहे आणि बाजरी हवेवरती उगवून आलेली आहे. त्याला धूळ पेरणी असं म्हणतात. यामध्ये ही बाजरी उगवून आलेली आहे. पुढे 3-4 तुकडे आहेत, ते अजून रिकामे आहेत. अशा तऱ्हेनं हे तरवडीतील आपलं क्षेत्र आपणास दिसून येत आहे. आकाशामध्ये ढगाळ असलेला सूर्य आणि पावसाच्या प्रतीक्षेत असलेला शेतकरी. धन्यवाद.